नमस्कार, मी रोहिदास, AR न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शक हो, मंगळवेढा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज सकाळपासून या ठिकाणी मतदानाला सुरुवात झालेली आहे. शांततेत मतदान सुरू आहे. यावेळी आपण सचिन जगताप महाराज यांनी मतदान केलं, त्यानंतर त्यांच्याशी आपण संवाद साधला. पहा काय म्हणाले ते.
मी सचिन रामचंद्र जगताप, मंगळवेढा तहसीलला दस्तलेखनिक म्हणून काम करतो. माझी ओळख महाराज म्हणून आहे. आज मी वहिनीचा म्हणजे सुप्रियाताई जगताप यांचं उमेदवाराचा मी प्रतिनिधी आहे. त्यांच्यासोबत मी आज जात असताना असं दिसून आलं, सुरुवातीला थंडीमुळं काही घरातून मतदार बाहेर पडत नव्हते, पण जसं जसं ऊन वाढतंय तसं तसं मतदाराची संख्या पण वाढायला लागली आणि विजयाचा कुठं तर उदय होताना दिसायला लागला आहे. आणि खात्रीपूर्वक हा जनतेचा विजय असणार आहे आणि जनतेच्या विकासाचा गुलाल आम्ही उद्या उधळणार आहे. आणि अजित आप्पाबद्दल प्रेम जे आहे ते तुम्हाला विजयाच्या स्वरूपात मतदार हे दाखवतीलच.
अजित आप्पा यांनी तळागाळाच्या लोकांसाठी काम केले, प्रत्येक लोकांच्या संपर्कात आहे, तर ती जेवढी लोक संपर्कात आहेत ती आता आप्पांच्या संपर्कात आहेत का आणि मतदान करतील काय?
आहेत आणि 100% मतदान करतात आप्पांना आणि कोणीही नाराज नाहीत आप्पावर.
महाराज, महाराज, मला सांगा की येणाऱ्या 21 तारखेला गुलाल तुमचाच का?
हो, आमचाच नक्की, 101% नाही 110%, कारण की जनतेचं प्रेमच तेवढं आहे आप्पावर. आणि कितीही काहीही झालं तर उद्याही कळणारच आहे. कितीही सूर्य झाकण्याचा प्रयत्न केला तर सूर्य उगवायचा राहत नाही. त्यामुळं विजय हा अटळ आहे आमचा, निश्चित आहे आणि जनतेचा विजय असणार आहे. आणि गुलाल आम्ही 100% उधळणार म्हणजे उधळणारच.
मतदारांना काय आव्हान कराल?
आव्हान करण्यापेक्षा काम आप्पाचं बोलतंय. आणि
मतदान आहे की मतदान करा असं काय?
हां, मतदान करा हे आव्हान, जास्तीत जास्त मतदान करा हे आव्हान करतोय. आणि बघितलं प्रत्येक बूथवर आता सध्या 100च्या पुढं पोलिंग झालेलं आहे. 100च्या पुढं पोलिंग झालेलं आहे. माझ्या मते कमीत कमी 90% मतदान होईल, 90 ते 95%.
तुम्ही असं जसं फिरता तसं आमदार साहेबांचं पण काही यंत्रणा कामाला लागली काय?
भरपूर लागली आहे. आमदार साहेबांचं खूप श्रेय मोठं आहे याच्यामध्ये सुद्धा. आमदार साहेबांचं पण प्रेम आहे जनतेवर आणि त्यात ते प्रेम दिसतंयच सगळ्याला. आणि आमदार साहेबांनी आमच्या सुप्रिया ताई जगताप म्हणजे माझ्या वहिनी यांना बहीण म्हणून मानलेली आहे आणि आशीर्वाद पण दिलेत तसे, आणि जनतेचं प्रेम आहे. धन्यवाद.